हे दळबदरी सरकार आल्यानंतर आत्महत्या किती शेतकऱ्यांनी केल्या आणि मोदी सरकार म्हणून जो काय डांगोरा पिटतायत त्या मोदी सरकारने मराठवाड्यामध्ये नोकऱ्या किती दिल्या, मला सांगा आकडे कोणाचा कोणता मोठा होईल? शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहेत, सगळीकडे होत आहेत. एकतर कुठेतरी बातमी आली, तो उपोषणाला बसला होता शेतकरी, त्याने त्या मंडपामध्येच गळफास लावून घेतला. दुसरीकडे अमरावतीमध्ये संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मग त्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्याची अंत्ययात्रा त्या प्रांत कार्यालयात नेली आणि दशक्रिया विधी करायचं ठरवलं. दशक्रिया विधी करायचं ठरवलं आणि त्याचं आमंत्रण थेट पंतप्रधानांना दिलं की माननीय पंतप्रधानजी, अमुक अमुक दिवशी या आमच्या बांधवांनी, ह्या संत्री उत्पादक शेतकरी होता, त्याने आत्महत्या केली, त्याचा दशक्रिया विधी आहे, कृपया आपण या. संकट कधी महाराष्ट्रावरती आल्यानंतर पंतप्रधान तुम्हाला दिसलेत? अतिवृष्टी झाली, अवकाळी आला, दुष्काळ झाला, आज सुद्धा मराठवाड्यामध्ये टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. जवळपास किती दोनशे अडीचशे तीनशे टँकर आज मराठवाड्यात फिरत असतील. कोण बोलते त्याच्याबद्दल? पाणी पुरवठ्याबद्दल कोण बोलतंय? इथे किती शेतकरी आलेत? आलेत की नाही आलेत? सगळे आनंदी आहात का रे बाबांनो? अरे तुम्हाला एक रुपयात पीक विमा मिळाला पाहिजे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सगळीकडे राज्यामध्ये जर बघितलं मोसंबीला भाव नाही, कांद्याला भाव नाही, गद्दारांना भाव आहे, गद्दारांना भाव आहे. पण जो इमानाने आपला अन्नदाता आहे त्या अन्नदात्याला तुम्ही त्यांच्या मेहनतीचा पैसा देत नाही. मग चौदा वर्षापूर्वी तुम्ही जे काय सांगितलं होतं की आम्ही पिकाप्रमाणे शेतकऱ्याचा दर एकरी खर्च किती येतो ते काढू, कापसाला किती येतो, सोयाबीनला किती येतो, कांद्याला किती येतो, त्याच्यामध्ये पन्नास टक्के अधिक ऍड करू आणि ती जी काय रक्कम येईल ती आम्ही त्याला हमी भाव म्हणून देऊ. किती जणांना मिळाले तुम्हाला सांगा? पीक विमा तुम्हाला मिळाला नाही, अतिवृष्टी किंवा काय संकट आलं, अवकाळी आला, त्याची मदत मिळाली नाही. आपण जेव्हा होतो तेव्हा जिथे कुठे संकट आलं तेव्हा मिळाली होती की नव्हती हेही सांगा. जे मी काही तुमची कर्जमुक्ती करू शकलो होतो दोन लाखापर्यंत पीक कर्जाची, ती तुम्हाला मिळाली होती की नाही सांगा. संकट काळात तुमच्या सोबतीला आपण येत होतो की नव्हतो सांगा. मग हेच तर सरकार म्हणतात ना. मला पण जर का फोडायचे असते तर भाजपला मी फोडू शकत होतो, पण मला त्या नालायकांची गरज नव्हती, कारण माझा तुमच्यावरती विश्वास आहे. अरे तुम्ही काय कराल, पक्षच फोडलात ना, पण पक्ष तुम्ही निवडून, आम्ही जे निवडून दिले ते तुम्ही फोडू शकाल, पण ज्यांनी निवडून दिले त्यांना कसं फोडाल, त्यांना कसं फोडाल? ते जोपर्यंत माझ्या सोबत आहेत तोपर्यंत आमची पानं फुलं, पानं आणि फळं, फळं तुम्ही घ्या पाहिजे तर, जी सडली असतील किडलेली असतील ती घ्या, पण माझी मुळं जी खालपर्यंत खोलवर गेलेली आहेत ती जोपर्यंत रुजलेली आहेत तोपर्यंत तुम्ही शिवसेना या वटवृक्षाला त्याचं काय एक पान सुद्धा वाकडं करू शकत नाही.
आणि ही जी जाग मी आणण्यासाठी फिरतो, मी या सगळ्या आपल्या संवादाला कुटुंब संवाद म्हणतोय, कारण मी तुम्हाला आणि तुम्ही मला तुमच्या कुटुंबातले एक मानता. अरे मुख्यमंत्रीपद येतं, मुख्यमंत्रीपद जातं, पण कुटुंबामधलं माझं स्थान हे तुमच्या कुटुंबातलं स्थान हे जोपर्यंत माझ्या मनामध्ये आणि तुमच्या मनामध्ये आहे तोपर्यंत मला ह्या पदाची काही आवश्यकता नाही, त्याची काही मला पर्वा नाही. तुम्ही माझ्यावरती जेवढं प्रेम करता हे त्यांना पाहवत नाही, म्हणून ते आता आपल्या मागे लागलेले आहेत. तुम्ही तर सगळे आमदार पण इथला निष्ठावंत आहे, तुम्ही पण निष्ठावंत आहातच. येत्या काही दिवसामध्ये लोकसभा निवडणूक येणार. या लोकसभेमध्ये पुन्हा फाडाफोडी आणि फोडाफोडीचे धंदे होतील, पैसे वाटप होईल कदाचित. आणि मी जे प्रामाणिकपणाने सांगतो, त्यांच्याकडे धनसंपत्ती आहे, माझ्याकडे जनसंपत्ती आहे. हे माझं भांडवल आहे, हे माझं वैभव आहे. अरे पैसा तुम्ही ओता बदा बदा, कारण तो सगळा यांच्याच कष्टाने खाल्लेला पैसा आहे तो. तुम्ही गावागावामध्ये ज्या वेळेला या मोदी सरकारचे रथ येतात, मोदी सरकारचे रथ येतात, तुमच्या गावात आले असतील ना, काय केलं मग, स्वागत केलं की नाही? शाबास. कारण अनेक ठिकाणी मी माझ्याकडे व्हिडिओ येत आहेत, युट्यूबवरती व्हिडिओ आहेत, तुमच्यासारखे मर्द सगळे अस्सल गावकरी त्यांना अडवतायत आणि विचारतायत, अरे पहिले मला सांगा हे भारत सरकार का मोदी सरकार, कोणतं सरकार आहे, माझ्या देशाचं नाव काय आहे, भारत आहे का मोदी सरकार आहे? आणि योजना ज्या आहेत त्या भारत सरकारच्या आहेत का मोदी सरकारच्या आहेत? योजना ज्या आहेत त्या या सगळ्या करदात्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या पैशाच्या आहेत का मोदी साहेबांच्या खिशातल्या पैशाच्या आहेत? नाही, उत्तर कोणाकडेच नाहीये. हे तुमच्या मेहनतीवरती, तुमच्या पैशावरती स्वतःचा डांगोरा पिटणारे हे जे काही एकाधिकारशाही आणि हुकुमशाह आहेत त्यांना छत्रपतींच्या काळाची आठवण करून देण्याची आज गरज आहे. त्याही वेळेला ते जे काही संकट आलं होतं, संपूर्ण देश जणू काही आता संपल्यात जमा होता, आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असा मर्द उभा राहिला, आग्र्याला जाऊन सुद्धा झुकला नाही, उलटा आग्र्याहून परत आल्यानंतर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या इतिहासाची पुनरावृत्ती ही करण्याची आज आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे तुमच्यामधला जल्लोष आणि तुमची उपस्थिती बघितल्यानंतर उदयजी मला इकडे प्रचाराला येण्याची गरज नाही, मी इकडे प्रचाराला येणार नाही, प्रचाराचं काम तुम्ही करायचं, पण मी लोकसभेच्या माझ्या खासदाराच्या विजयाच्या आणि पुन्हा एकदा माझ्या इथल्या आमदाराच्या विजयाच्या सभेला मात्र नक्की येणार. मग तुम्ही जरा मला हात उभा वरती करून देताय वचन की काही झालं तरी हा हात नुसता असा हात नाही, मला मोठ पाहिजे, मोठ, एकजुटीचे मोठ. या मुठीने आता आपल्याला दिल्लीची मस्ती उतरवायची आहे. नव्हे ते दिल्लीचं तख्त महाराष्ट्राची मूठ त्याच्यावरती आपटल्यानंतर कशा ठिकड्या उडणार आहेत त्या आपल्याला दाखवतायत, दाखवायचं आहे आणि ते तुम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही ही खात्री बाळगतो. सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे.